सातबारा हा जमिनीचा आरसा आहे हे आपल्याला माहिती आहे. ज्यावेळेस आपण एखाद्या जमिनीचा सातबारा बघतो तर त्या सातबारावर आपल्याला 7 आणि 12 असे दोन नमुने दिसून येतात, त्यालाच आपण सातबारा असे म्हणत असतो. यातील 7 म्हणजे काय, तर हा नमुना मालकी हक्काबाबत आहे. म्हणजेच सातबाऱ्यावर जो व्यक्तीचे नाव आहे तो त्या जमिनीचा मालक आहे. गाव नमुना 7 वर जे काही क्षेत्राचे परिमाण आहे ते हेक्टरमध्ये, आरमध्ये किंवा स्क्वेअर मीटरमध्ये असते. याच नमुन्यावर लागवडीलायक क्षेत्र व पोटखराब क्षेत्र हे वेगळे दर्शवण्यात येत असते. आणि ज्या वेळेस या नमुन्यावर एखाद्या व्यक्तीचे नाव हे मालकी सदरात घेतले जाते तर अशा नावाच्या समोर कंसामध्ये फेरफार क्रमांक दिलेला असतो. असा फेरफार क्रमांक हा त्या व्यक्तीचे नाव कसे आले याची माहिती दर्शवितो. त्यामुळे मित्रांनो, 7-12 या नावावरूनच कळते नमुना नंबर 7 वेगळा आहे आणि 12 हा वेगळा आहे, ही बाब लक्षात घ्या.